तथागत गौतम बुद्ध, भारतीय बौद्ध महासभेचे संस्थापक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथमतः विनम्र अभिवादन. आज दिनांक 21/7/2025ला वार सोमवार या दिवशी नेले, तालुका सातारा, जिल्हा सातारा येथील बुद्धविहारामध्ये 2025 या सालामध्ये येणारी वर्षावास मालिका ही भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्हा अंतर्गत तसेच भारतीय बौद्ध महासभा जावली तालुका यांच्या संयुक्त विद्यमाने व संयोजक म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जावली तालुका तसेच रमाई प्रतिष्ठान नेले व जयभीम कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ नेले यांच्या संयुक्त विद्यमाने आज बुद्धविहारामध्ये हा वर्षावास मालिका कार्यक्रम संपन्न झाला होता. यावेळेस या कार्यक्रमाचे आयोजन आयुष्यमान महेंद्र कांबळे साहेब तसेच या गावचे सरपंच कांबळेताई व या मंडळाचे अध्यक्ष गौरव कांबळे यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता.
अशा पद्धतीने बाबासाहेबांनी मी स्वीकारतोय धम्म. तुम्हाला पटलं तर घ्या, नका. अशा प्रकारे जबरदस्तीचं काम नाही.
यावेळेस उपस्थित असलेले भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्ह्याचे महासचिव दशरथ कांबळे तसेच भारतीय बौद्ध महासभेचे सातारा जिल्हा संस्कार प्रमुख दत्तात्रय जाधव, भारतीय बौद्ध महासभेचे वाई तालुका सचिव प्रमोद मोतलिंग साहेब तसेच फुले शाहू आंबेडकर विचाराचे कलामंचाचे सचिव आयुष्यमान उत्तम बोराटे यावेळेस या कार्यक्रमाला उपस्थित होते.
चांगलं वाटलं.
यावेळेस या धम्म प्रवचनाच्या विषयी आर्य अष्टांगिक मार्ग व त्याचे बौद्ध धर्मामध्ये जीवनामध्ये महत्त्व हा विषय आयुष्यमान दत्तात्रय जाधव यांनी सखोलपणे सांगितला व भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने आयुष्यमान दशरथ कांबळे यांच्या वतीने एक पिंपळ झाड व एक बौद्ध धम्म ग्रंथाचे एक पुस्तक यावेळेस या बुद्धविहाराला देण्यात आले.
बुद्धांच्याच मार्गावर, बुद्धांच्याच विचारावर यशस्वीपणाने जीवन जगा.
यावेळेस त्यांनी सांगितले की सातारा जिल्ह्यामध्ये ज्या ज्या गावामध्ये हा वर्षावास मालिका आम्ही आयोजित करू, त्या ठिकाणी लहान मुलांना वंदनेचे पुस्तकं, एक पिंपळ झाड व एक बुद्ध धर्माचे पुस्तक हे देण्यात येणार आहे, असा संकल्प यावर्षी राबवण्यात आलेला आहे. यावेळेस भारतीय बौद्ध महासभा संस्कार प्रमुख बोलले की आपण जीवनामध्ये कशा प्रकारे आपल्या 12 22 प्रतिज्ञा व पंचशिलाचे कसे पालन केले याबद्दल सखोल माहिती दिली. यावेळेस आभार प्रदर्शन जाधव गुरुजी यांनी यावेळी चांगल्या प्रकारे केले. यावेळेस प्रस्तावना व सूत्रसंचालन दशरथ कांबळे यांनी यावेळेस केले. अशा प्रकारे या धम्मश्रवण उपासक उपासिका यांनी चांगल्या प्रकारे केले आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न करण्यात आला. सर्वांना सविनय जय भीम.